ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, शाप आणि भविष्य यामधला फरक आपल्याला पाहायचा आहे. आता हा फरक का सांगायचा आहे तुम्हाला, तर कालची गोष्ट सांगतो मी. काल काय झालं, मी गेलो होतो गावून आणि गावून येत असताना समजा मी गाडीवर होतो, दुसरा माणूस होता माझ्याबरोबर आणि गाडीवर होत असताना एक समजा हॉटेल असं चहा पाण्याचं हॉटेल आहे समजा, तिथं बाहेर बसले होते खुर्च्या टाकून काही ओळखीचे लोक. त्यातील एका ओळखीच्या माणसानं मला लांबूनच पाहिलं होतं, ते हात केला, असं असं केलं. मग मी काय गाडी चालवत नव्हतो, मी पाठीमागं बसलो होतो. मग त्या समोरच्या माणसानं बी हात ला बी असं असं केलेल्यानंतर त्यानं पाहिलं, म्हणलं महाराज ते बोलवायला लागले तर काय करायचं, म्हणलं बरं जाऊ म्हटलं. गाडी थांबवली तिथं आणि गेलो. मग चहा घ्यायचा का असं तसं, म्हणलं नको चहा असं. हो घ्या हो, काय घेता, म्हणलं नाही नको मला. पण घ्यायचा होता, मनातून घेऊ वाटायला होता, कारण कंटाळा होतो मी पण <laughs> खरं बोलायला काय, आणि चहाचा आवडीचा माणूस आहे, त्याच्यामुळे ठीक आहे म्हटलं, घेतलं. आणि त्यातील एक ओळखीचा पण जास्त संबंध नाही मला त्या व्यक्तीचा, फक्त पूर्वी काही वर्षापूर्वी संबंध आला होता. ती परगावची होती व्यक्ती. ती व्यक्ती असं मी खुर्चीवर असं बसलो होतो असं म्हणजे गप्पा, मग कुणीकडे गेलतात असं तिकडल्या तिकडल्या चाललं झालं की जे ज्यांना बोलवतो विचारत होता कुठे गेलता तिकडे असं सांगितलं असं. तेवढ्यात ती बऱ्याच 2-4 वर्षांनंतर म्हणजे जवळीक इतक्या जवळ बसणारी व्यक्ती उठली आणि त्यानं असे पाया खाली एकदम मी असे पाय ठेवलेले होते, डायरेक्ट पाय असा हात केला माझ्या ह्याच्यात पाय पडली अशी, म्हणजे दर्शन घेतलं. मी असं बघितलं काय नेमकं. आता ही व्यक्ती आपल्या एकतर जास्त धार्मिक बी नव्हती, म्हणजे धार्मिक ह्याच्यातली नाही अगर काय असं नव्हती. आणि तिनं ते 1000 रुपये दिले, 500-500च्या 2 नोटा दिसल्या मला असं.
मला वाटलं हे कसं काय दिले असतील, म्हणजे आता दक्षिणा दिली तर एवढी कसं काय दिली, म्हणजे पाया पडायला सहज आणि एवढे काय धार्मिक बी नाही हे माहिती आहे आपल्याला, तरी हिनं पैसे का दिले एवढे? देण्याबद्दल काही नाही, देतात समजा 200-500 रुपयात देतात, हातावर घालतात, दर्शन घेतात, पण हिनं 1000 रुपये दिले <laughs> एकदम, आणि ते बी काही एवढं त्याचा अर्थार्थी संबंध नसतानाही. म्हणलं कशाला दिले हे एवढे? नाही नाही, राहू द्या राहू द्या, असं केलं आणि असं केलं मला त्यानं. मला जरा थोडंसं संकोच वाटला, नेमकं काय. आणि मग आपलं चहा घेतला आणि ती पैसे देणारी व्यक्ती म्हणली मला लई गडबड आहे, आणि ती निघून गेली. मग आम्ही बस गप्पा मारतो, मग असं तिकडं म्हणलं कसं काय पैसे मला एवढे पैसे, आणि जास्त नाही धार्मिक म्हणलं, हिने मला एवढे पैसे कसं काय दिलेत म्हणलं दक्षिणा म्हणून तरी. तर नाही म्हणले तुम्ही तिकडून दिसलात का म्हणले, त्यावेळेस ते म्हणले महाराज म्हणले महाराजाचं आहे म्हणले ते, म्हणजे महाराजाचं म्हणजे ते म्हणलं महाराज म्हणजे महाराजच आहेत ते, ओरिजिनल महाराज आहेत, खानदानी महाराज आहेत ते म्हणलं मी. ते काय म्हणजे असे काय बनलेले महाराज नाही, ते गोस्वामीच आहेत, महाराजच आहेत ते, ओरिजिनल महाराज आहेत. <laughs> अशी झाली. नाही म्हणले ते महाराजच आहे, विचित्र महाराज आहेत म्हणले, विचित्र डेंजर आहे, असं तसं झालं म्हणले. म्हणलं काय झालं डेंजर? मग त्यांनी मग म्हणले डेंजर म्हणून खरं बोलतोय म्हणले ते, हा खरं बोलतोय, तिचं बोललेलं खरं होतंय, पण त्याला जर चिडवलं तर शाप देतो म्हणले, असं म्हणले म्हणले मला. नाही हो तसं मी म्हटलं तरी म्हणलं शाप वगैरे तसं काही नाही, ते बोलतात तसं एवढं की बोलतात तसे वाटतं आपल्याला, असं झालं. मग आले तुम्ही आला तेवढ्यात, मग चहा पाणी झालं, ते निघून बी गेलं म्हणले. झालं. आता हे झालं, त्यांना किस्सा बरंच वेळ सांगितलं मला काय नेमकं, पण ते माणूस बिघडलं की काही बोलतं म्हणले, आणि बोललं की ते खरं होतं, असं चाललं त्यांचं, त्यांची त्याच्यावर त्यानं म्हणून म्हणले तुम्हाला ते नाही त्यासाठी पैसे दिलेत की बाबा ही महाराजच आहे म्हणले, ओरिजिनल विचित्र महाराज आहे म्हणले, असं झालं म्हणले. बरं असू द्या म्हणलं. आता ते गप्पा गोष्टीचा विषय खूप लांबला, ते बऱ्याच गोष्टी घडलेल्या, मग सांगितलं इकडं त्याला असं झालं, ते मग ते नको म्हणलं आता सांगायचं, तुम्हाला नाही सांगायचं. तर आता तुम्हाला महत्वाचं सांगायचं आहे की आता मी काही गोष्टी बोलतो, बऱ्याच वेळेस काय होतं न मला ऑटोमॅटिक ती आतून येतो. मी कुणाच्या संदर्भात मला फोनवर बोलतात लोक, प्रत्यक्षात बोलतात, अगर कुठे चलत चलत बोलतात, ते मग ऑटोमॅटिक माझ्या मनातून येतं ते. त्याला आपण वाचाशक्ती बी म्हणतो, वाचासिद्धी म्हणतो, ही बऱ्याच त्याला म्हणता येतात, अगर भविष्य म्हणू शकतो. हे होतं, याच्या मागचं कारण काय असेल ते असेल दैवी शक्ती ते, पण ते लोकांना लागतं ते बोलणं माझं खूप वेळा लोकांना, म्हणजे त्याच्यामुळं माझ्या खूप लोक तुटल्या गेले. तर मी याच्या अगोदर पण सांगितलं की ही माझं बोलणं हे बोलतो मी खरं, पण कधी मला ते कंट्रोल राहत नाही हो. हे भावनेच्या भरामध्ये मी बोलून जातो, मला ते कळत नाही तेवढ्या क्षणापुरतं, आणि ते फटकीने बोलतो. आणि फटकीने बोलणं ते मोप खरं असलं तर ते समोरच्याला पचवण्याची शक्ती नसते, त्याच्याकडे क्षमता बी नसते, त्याच्यामुळं खूप वेळा लागतो. खूप संबंधित नातलग, जवळचे वळखी पाळखीचे लोक सुद्धा माझ्या ह्या बोलण्याला म्हणजे बोलण्यामुळे दुरावलेत. आता त्यांना ती खरं वाटत मनातून एक, पण त्यांना राग येतो माझ्या बोलण्याचा, खरंच बोलण्याचा खूप राग, खूप जणांना राग येतो माझ्या बोलण्याचा. मी बोलतो पण ते काय मला लक्षात येत नाही, मग ती बोलून जातो, पण ती होतं सत्य त्यावेळेस त्यांना बी कळतं की ही बोलला होतं ते. पण बऱ्याच जणांना काय वाटतं की मी शापच दिलाय, खूप जणांना शाप दिला असं वाटतं, म्हणजे हे यांना डिवचलं, ह्यांना चिडले, की ही बोलतात ते खरं होतं, म्हणजे हे शाप देतात. बऱ्याच जणांचा गैरसमज आहे माझ्याबद्दल, बऱ्याच लोकांचा गैरसमज झालेला आहे, खूप लोकांचा. पण खरं सांगतो तुम्हाला, मी ओंकारेश्वरीची शपथ घेऊन सांगतो, हा माझा शाप वगैरे देण्याचा काही हेतू नसतो. ते काय होतं, शाप देणं आणि भविष्यातलं पूर्ण होणारी गोष्ट सांगणं याच्यामध्ये खूप फरक आहे. शाप म्हणजे समजा एखाद्याला डिवचलं, त्रास दिला, तर त्यानं त्याच्या आतून जी निघणारी ऊर्जा आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, ती बोलणे म्हणजे शाप आहे तो छेडल्यानंतर. पण मला न छेडण्याचा काही संबंध येत नाही. मी सहजरित्या मला जी एकदम आतून येतं ते बोलतो. याचा अर्थ असा नाही की मी शाप दिला म्हणून. पण खूप लोकांचा गैरसमज आहे, खूप लोकांचा. मी बोलतो म्हणजे मी काहीतरी मला ते समजा रुजत नाही, समोरच्या माणसाचं प्रगती रुजत नाही अथवा काय असेल काय त्यांना जे वाटतं ते, त्याच्यामुळंच हे म्हणले तसं. पण अजिबात तसं म्हटल्या जात नाही. ती काय होतं, एखादा विषय असतो आणि विषयामध्ये समजा ती मला ते क्लिक होतं, ते पटकन येतं की हे असं नाही होणार, हे असं होऊ शकतं, आणि बोलून जातो, हे नाही शक्य नाही, ते हे असं होतं की त्यांनी काय वाटतं की ही चांगल्या कामाला ह्याने व्यत्यय घातला. म्हणतात ना, शुभ बोल नाऱ्या, शुभ बोल नाऱ्या, शुभ बोल नाऱ्या. अरे नाऱ्या शुभ बोलण्याचं नाही, पण ते आलं त्याला काय करू, ते थांबवता येत नाही हो. म्हणतात ना काय, एकदा धनुष्यातून बाण निघला की ते गेला की बाण थांबवता येत नाही. आणि बोलल्याला आपण जे बोलून गेलो ते आपण बोलल्यानंतर ते काही थांबवता येत नाही. हा प्रकार असतो ते. आणि मग ते दोन्ही गोष्टी, आता एकदा समजा बोलून गेलो, मी बोलून गेलो तर ते बोलून ते काय, एकदा बोलून गेलो मला मोप कळलं की समोरच्याला ते राग येतो, समजा त्रास होतो त्या गोष्टीचा, हे पण कळतं. पण कधी बोलून गेल्यानंतर, ते अगोदरच जर मला कळलं तर मी बोलणारच नाही ना.
ती अशी गोष्ट होते ना, बोलल्यानंतर कळून उपयोग होत नाही, पण ते समोरच्याला भयानक लागतं. ते सत्य जरी असलं तरी ते पचवण्याची क्षमता त्याच्याकडे नसते. त्याच्यामुळं काय होतं, ते लागतं बोलणं, पण ते सत्य असतं हे मला पण माहीत असतं. पण अशामुळं माणसं दुरावली गेली. आता ती होतं, आता ही आजची सवय नाही, म्हणजे आता तरी मला तर थोडंसं क्षमता आली माझ्यामध्ये खूप सहन करण्याची. अगर मी जरी राग आला तरी समजा व्यक्त करत नाही, तात्पुरता शांततेने घेतो, होता तेवढा प्रयत्न करतो मी, कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो, नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतो. परंतु पूर्वीचं समजा एक जोश याच्यामध्ये भयानकपणे बोलल्या जायचं आणि त्याचे आजही बरेचसे लोक ते फळ भोगतात. आता ते भोगतात, मी शाप म्हणून नाही दिलेला तो, त्यांचं भविष्य होणाऱ्या घटनेचा एक बोलून गेलेला शब्द आहे, पण त्याच्यामुळे लोक नाराज झाले, आज दुरावले, आपल्यापासून दुरावले गेले. मी ते चांगले चांगले लोक दुरावले. पण आता ही काय करणार त्याला, ती होणारी गोष्ट होतेच. मी व्हावं म्हणून बोललेला नसतो, तर ते होणारच असते. फक्त मी माझ्या तोंडून बोललो म्हणून मी दुश्मन झालो, हाच प्रकार आहे ना. म्हणजे भविष्य सांगितलं हे सुद्धा जर समोरच्याचं वाईट ह्याच्यातलं असणारं भविष्य सांगितलं तर ते त्रासदायक ठरतं. पण एखाद्याला चांगल्या बोललं, त्याचं जर चांगलं होणारे सांगितलं तर ते आनंददायी होते. पण ते नेमकं होतं हे भविष्य कधी कुणाला कसं सांगावं हेच माझ्या लक्षात येत नाही. कधी कधी हे बोलून जातो, फटकीने बोलून जातो आणि फटकीने बोललेलं हेच मला घातक ठरतं. हे तुम्हाला सांगायचंय की पण बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की मी समजा शाप दिला, शाप देत नाही, शाप दिल्या जात नाही. ती भविष्य एक प्रकारचं भविष्य पण तुमच्या हिताचं नसतं, तुमचं नुकसानकारक असतं, ते तुम्हाला रुजत नाही म्हणून तुम्हाला त्याचा राग येतो. पण वास्तविक ही भविष्यच असतं, शाप नसतो. एवढं मला या एवढ्या याच्यातून सांगायचं की मी शाप कधीही कुणाला देत नाही, शाप देण्यासाठी नाही, तर ते एक भविष्य असतं, होणाऱ्या पुढे होणाऱ्या घटनेचं एक संकेत दिलेला असतो की असं असं होणार आहे, अगर होतंय आणि होऊ शकतंय असं काय जे असेल ते फक्त बोलण्याची जमणी होती कुठंतरी आणि तुमच्याकडून ही पचवण्याची क्षमता तुमच्याकडे समोरच्या माणसाला नसते, त्याच्यामुळं हा गैरसमज होतो. पण शाप नाही ही तुम्हाला आवर्जून सांगतो की ही शाप दिल्या जात नाही. हे तुमच्या डोक्यातले जे आहेत ना गैरसमज, बऱ्याच जणाला वाटतं, खूप लोक दुरावले गेले खूप. हे समजा आपल्या संपर्कातले समजा यूट्यूबद्वारे वगैरे जे जोडलेले सुद्धा मंडळी बरेचसे लोक ते आता जास्त संपर्क ठेवत नाहीत, अगर बोलत मग मोजकं, पण त्यांना सुद्धा पटलं की ही गोष्ट खरी आहे. बऱ्याच जणांचं की त्या मुलीचं लग्नाच्या संदर्भात बोललेलं आहे, कुणाचं काही कुठं काही काही बऱ्याचशा गोष्टीत की मी एकदा 2-3 वर्षाखाली एकदा मुलीच्या संदर्भात त्या बाईली बोललो, तर ते बाईनी कायमस्वरूपीच बंदच करून टाकलं की मुलगी असं असं होऊ शकतं असं बोललो मी, तर त्यांना ते लागलं, कारण त्यांची ती एकुलती एक मुलगी होती. एकुलती एक मुलगी असल्यामुळे त्याला ते राग आला त्या गोष्टीचा, पण ते सत्य बोलून झालं ते तसं, तर ते म्हणले महाराजांनी आपल्याला शाप दिला. आता हे महाराजांनी कशाला शाप दिला, हे तिचं भविष्य सांगितलं, हे सुद्धा शाप ठरतं तुमच्याकडून.
हे असं अजिबात नाही, डोक्यातलं काढून टाका ते. शाप वगैरे काही नाही, तसं ते एक भविष्य बोलल्या जातं. होता येईल तेवढा मी कंट्रोल करतो. तसं जर वाईट असेल गोष्ट तर मी सांगत नाही, सांगायचं टाळण्याचा प्रयत्न करतो. पण नजर एकदा एखाद्या वेळेस नकळतपणे बोलून जातो. ह्याचा अर्थ असा नाही की मी तुम्हाला शाप दिला. शाप दिल्या जात नाही. मी एक महाराज आहे आणि सगळ्याचं कल्याण व्हावं, सगळ्याचं हित व्हावं आणि सगळ्यांना चांगलं व्हावं म्हणून आशीर्वाद देतो. मी शाप देत नाही, एवढं लक्षात ठेवा. शाप दिल्या जात नाही, ती फक्त तुमचं भविष्य बोलल्या जातं आणि ते तुम्ही त्याला शाप समजता, हे गैरसमज करून घेता आणि माझ्याशी दुरावा निर्माण करता. हे चुकीची गोष्ट आहे. आता त्या माणसाचा तसाच गैरसमज झाला, पण त्याला ते कळलं आणि त्याची ते परत त्याच्या मनामध्ये आलं आणि त्यानं एक दक्षिणा देऊन पाया पडून गेला. कारण त्याला ते सत्य पुन्हा उशिरा कळलं की हे महाराजांनी काय सांगितलं होतं. पण आपल्या त्यावेळेस राग आला, पण खरंच तो महाराज बोलला ते खरंच होतं, हे त्याला नंतर कळलं, आत्ता कळलं 2-3 वर्षानंतर. आता तुम्हाला प्रत्येकाला कळण्यासाठी मला वेळ द्यावा लागेल तेवढा. मग आता मी प्रत्येक बऱ्याच लोकांना काही काही गोष्टी बोललो, मी बोललो तुम्ही असं होऊ शकतं तसं होतं, मग दुरावलेत असतील काय असतील तरीही त्यांचे ज्या वेळेस मी बोललेलं त्यांचं खरं होईल. मी बऱ्याच जणांना काही काही गोष्टी बोललो, खूप लोकांना बोलतो मी, तर त्या लोकांचं ज्यावेळेस मी बोललेलं खरं होईल, त्यांच्या मनात मन दुखावले, ह्या गोष्टी सर्व झाल्या, पण ज्यावेळेस मी बोललेले जे शब्द आहेत, मी जे तुम्हाला काही सांगितलं असं होऊ शकतं तसं होणार काय होणार वगैरे, ज्यावेळेस ते सत्यात उतरतील, अगर उतरले बी असतील कुणाची, मग त्यावेळेस तुम्हाला ते कळेल. पण त्यावेळेस वेळ निघून गेला असेल. तुमचा माझा जो दुरावा आहे, महाराजाबद्दलचे जे गैरसमज आहेत ते दूर व्हायला वेळ लागेल आणि तुम्ही पुन्हा दूर झालेले जवळ येतात का नाही येतात हे तुमचा प्रश्न आहे. पण मी तुम्हाला काही शाप वगैरे काही दिल्या नसते, एक भविष्य सांगितलेलं असतं आणि नकळतपणे तुम्हाला जे न सांगायच्या गोष्टी मी सांगून गेलेलो असतो ते तुम्हाला सांगायला ना पाहिजेत. काही काही करायला वाईट सांगायचं नसतं हे मला कळतच नाही टाइममध्ये, आणि वाईट बोलल्या गेलो वाईट तुमच्या दृष्टीनं, पण ते एक भविष्य मी शाप वगैरे दिलेला नाही, एवढं परत एकदा सांगतो आणि आपला निरोप घेतो. परत भेटणारच आहे उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.